बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी. चहा घ्या, प्या. चहा पाणी झाली का? जेवण वगैरे झालं का? 3:30 वाजून गेलेत. बोला मित्रांनो. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. किती झाले भुजंगराव रे? किती होत आज? थोडी थोडी उपटणं चालली काय? असं. बोला मित्रांनो. झाली चहा पाणी? अरे मोडणार रे दादा लवकर फटाफटा. हा, चोरी करा कोणाची तरी. हा नाव कसं तरी चोरून चारून. हा, कोणाचं आणायचं चोरून, त्याला काय? चट आहे ते देतात. मार्केट नाही खाऊ शकत कोणाचा, आपण दबेल नाही ना, बरोबर का? बोला, वरती 9 जण आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा नवीन असेल तर चॅनलला. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा.
बोला. वरती 15 जण आलेले, लाईक एकही आलेली नाही. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. वरती 19 जण आलेले, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. हे बघा मित्रांनो, डोक्यावर काय आपल्या गवत आहे. अशा प्रकारचं न्यायचं आपल्याला गवत. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कामी धंदे काय चालले तुमचे काय नाही बोला. झालं का जेवण वगैरे दुपारचं? बोला मित्रांनो, काय म्हणता काय नाही सांगा. 2 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ. बाकी काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? बोला. वरती 12 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बोला मित्रांनो. वरती 6 जण आलेले. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, चहा पाणी झाली का? जेवण वगैरे झालं का? लाईक करा मित्रांनो. लाईक एक आहे, 2 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला सर्वांनी.
काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती पाच जण आलेले. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्या संघ दोन शब्द असे गोड बोला. आपलं चॅनल मस्त आहे, शेतीवरचं चॅनल आहे. बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा मित्रांनो. बोला सर्वांनी. बोला. काय चालू आहे काय नाही? लाईक करा मित्रांनो. दोनच लाईक आलेले आहे आणि कमी. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा. दोन लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला, सपोर्ट करा. जे कोण्या काय सपोर्ट केला तर चांगलं होत असतं. बोला मित्रांनो. बघा काय चाललं काय नाही सांगा बरं आता. बोला, काय चाललं काय नाही? कमेंट करा राव माझ्यानं. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
बोला. न्यायचं आपल्याला. गवत न्यायचं आहे खायला बैलांना. बोला. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला. मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा.